नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण आलो मित्रांनो आपल्या शेतामध्ये. पाहू शकता पहिलं आपलं डी ओ एल साधं स्टार्टर आहे आणि त्याची कंडिशन तुम्ही पाहू शकता मित्रांनो, सगळ्या पत्त्या काळ्या पडलेल्या आहेत आणि गंजून जाते मित्रांनो. ते वारंवार सारखं शॉर्ट सर्किट होते, दोन सप्लाय खाली जात नसल्यामुळे मोटर जळते मित्रांनो. तर त्यासाठी आपण मित्रांनो milborn कंपनीचं ऑइल स्टार्टर आपण घेतलेलं आहे, तर त्याची फिटिंग आपण करणार आहेत. तर त्यासाठी तुम्ही व्हिडिओमध्ये नक्की बनवून राहा. पाहू शकता milborn कंपनीचं हे ऑइल स्टार्टर आहे, याच्यामध्ये स्टार्टर डी ओ एल पाहू शकता तुम्ही, ऑइल इमर्स स्टार्टर आहे. कारण याचं पूर्ण जे आहे पाहू शकता, इसको खोल रे, सगळ्या पत्त्या वगैरे जे सगळं आहे ते सगळं ऑइलमध्येच आहे. पाहू शकता ते सगळं याच्यामध्ये ऑइलचं कंटेनर आहे मित्रांनो. हे रुक, याच्यामध्ये ऑइल बसतं आणि तुम्ही पाहू शकता संपूर्ण पत्त्या ज्या आहेत ते आपलं ट्रान्सफॉर्मरसारखं काम करतं आणि सगळ्या ऑइलमध्ये आहे त्या. तर त्याची फिटिंग मी तुम्हाला दाखवणार आहे, तर व्हिडिओमध्ये नक्की बना.